Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे सायंकाळचे सहा वाजलेले. तर मी रसिकाकडनं ना दुपारी लवकर, आज शनिवार असून सुद्धा रसिकाकडे जाऊन आले का रसिकाला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे हां रसिकाला सकाळी बाहेर जायचं होतं ना, त्याच्यामुळे मी जाऊन आले आणि एक चक्कर मारावी म्हटलं. तर मग विरांशला झोपवलं, विरांशला आंघोळ घातली, खायला घातलं, झोपवलं त्याला. आणि रसिका आल्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्यानंतर झाड लोट यातच माझा वेळ गेला. आता सहा, मग काय झाड लोट पुसापुसी यातच वेळ गेला. चहा करणं, मला चहा करणं, भांडे आवरणं, घरातली कामं. तर म्हटलं चला आता व्हिडिओ काढूया. सकाळपासून व्हिडिओ काढायला काय जमलंच नाही आहे, तर आता मी व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि बघा हे ना आज पुन्हा एकदा देवगड आंबा, देवगड हे पहा, देवगड हापूस आंबा पुन्हा एकदा आणलेला आहे. नुसते यावेळेस ना सारखे हापूस आंबे आणणं चालू आहे. आणि मला आवडतात खरं केशर आंबे आवडतात. हे पहा, यांनी केशर आंबा पण आणलेला आहे. आणि केशर आंबा पण खूप महाग आहे, दीडशे रुपयाला चार आंबे, म्हणजे चाळीस रुपयाला एक आंबा, चाळीस काय पण पंचेचाळीस रुपयाला एक आंबा सारखं, चाळीस म्हणजे हो चाळीस रुपयाला एक आंबा सारखं आणलेले आहेत. चला आता संध्याकाळचं बघायचं, स्वयंपाक करावा लागेल. काय स्वयंपाक करायचा, आंब्याचा रस तर करूया आणि सोबत भाजी काय करायची बघायचं आहे अजून मला. खूप अहो भाजी <clears throat> मी ते गुरुवार कधी आणली असेल बाई, बुधवारी आणली का काय, तर मला भाज्या पण बघायच्या आहेत, निवडायची आहेत. आज काय पालक करावी का काय करावं, पालेभाज्या सगळ्या खराब होऊन जातात, त्याच्यामुळे म्हणलं आता पालक करू का काय. टमॅटो बघा, हे बघा टमॅटो असे काय त्याच्यावर ना जड काय ठेवले ना ते खराब होतं टमॅटोवर असं. चला मी संध्याकाळचं पण स्वयंपाकाचं बघावं लागेल मला. पालेभाज्या पहिला संपवून टाकावं लागतात, खराब होऊन जातात पालेभाज्या. चला आंब्याचं तर रस करायचंच आहे, त्यासोबत भाजी पण बघावं लागेल. बघा ह्यांना विचारलं मी आज काय करू आता, ते म्हणले आज आंब्याचा रस कर, तर रसासोबत भाजी तर लागणारच आहे. तर चला मग मी काय म्हटलं त्यांना, भेंडीची कोरडी भाजी करूया आणि वरण तर टाकावंच लागेल का, तर सासूबाईंचं पोट नाही बरोबर, तर त्यांना मुगाचं साधं वरण आणि भाकरी देणार आहे फक्त, आणि भेंडीची भाजी. चला तर मग लागते स्वयंपाकाला, लवकर करून ठेवणार आहे. करे करेपर्यंत तीच वेळ होती. पहिला करणार आहे आंब्याचा रस करून ठेवते मी. तोंडले पण आहे, त्यावेळेस मी तोंडल्याची पण भाजी आणली होती, लक्षात कुठे आहे आता. तर तोंडले कसं नंतर लसण ह्यांच्या डब्याला सकाळी तोंडल्याची कशी कोरडी भाजी होती डब्यात. ठीक आहे, चला मी आता काढलेली भेंडी चिरून घेते. आणि बघा मिस्टरांनी काय आणले बघा, काटदरेचे सांडगी मिरची. ह्याला ना कशाची मिरची, मेथ्याची मिरची म्हणतात हे बघा. काटदरेची सांडगी मिरची आणलेली आहे. ह्याला खरं मेथ्याची मिरची म्हणतात. हे पहा इथून दिसतं बघा. आमच्यात खाणारी मीच आहे मिरच्या बिरच्या. आणि हे मेथकूट आणले काटदरेचं. सासूबाईंना तूप मीठ भात खातात, त्याच्यासोबत मेथकूट पण देता येईल. चला मी आता पहिला भाजी चिरून घेते भेंडीची. हे पहा इकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालू झाली. भेंडी चिरून घेतलेत मी, साधी भेंडीची भाजी टाकायची आहे. भाजीची हे भेंडीची भाजी करणार आहे. <laughs> तर आता बघा कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि इकडे मोहरी, जिरे, हिंग घेते. हिंग हे पहा, हिंग घातलाय त्याच्यामध्ये आणि मिरची, कढीपत्ता. पाहू शकता मी मिरची किती घालते, मिरची जास्त लागत. तर इकडे मी भेंडी मगाशीच काय केलं, धुवून चांगली पुसून घेऊन मग चिरलेली आहे. त्याच्यामुळे हळद, भेंडी पण टाकलेली आहे, हळद पण टाकली आहे. काय हो पहिल्या हे पहा, हळद काय झालं विसरली मी टाकायची. आणि मग हे भेंडी टाकल्यानंतर हळद घातली याच्यात. आणि इकडे हे पहा आंबे अजून थोडं पाणी टाकते धुवून घेण्यासाठी. हे पहा इकडे भेंडी भेंडीची भाजी टाकलेली आहे, बनवते इकडे कढईमध्ये टाकली आहे.
भेंडीची भाजी होऊन जाईल. आणि हे पहा इकडे आंबे अजून त्यात पाणी घालायला लागणार आहे मला. हे पहा आमच्याकडे धडाका लावलेला आहे ह्यांनी देवगडचा, देवगड हापूस. जाऊ दे, आता सीझन आहे तोपर्यंत खाऊन घ्या. मागच्या वर्षी एवढे आम्ही खाल्लेच नाहीत आंबे, यावर्षी काय कुणास ठाऊक यांना काय सद्बुद्धी झाली <laughs> आंबे आणायची, देवानी त्यांना सद्बुद्धी दिली. चला असो, मी आता ही भाजी करून घेते, बनवून घेते. ह्यात टाकायचं राहिलं मीठ आणि साखर. हे पहा मी ना काय करत असते माहिती का, भेंडीच्या भाजीमध्ये नंतर ना म्हणजे सगळी भाजी असं मी टाकल्यानंतर एक मिनटं दाखवते तुम्हाला. हे पहा इकडे भाजी अशी परत परतत आली, परतून घेतली थोडी ना. मी परततानाच काय करते माहिती का, हे पहा इथं दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोट्या लसणाची पाकळी छोटी असल्यामुळे तीन घेतलेली, छोटे छोटे. ह्याला काय करते, ठेचून घेत असते. आणि माझा किचन ओटा हा स्वच्छ आहे, त्याच्यामुळे मी इथं ओट्यावरच ठेचून घेतलेली आहे आणि यामध्ये भाजीमध्ये टाकली आहे. ह्याने काय होतं माहिती आहे का, लसणाची पाकळी चव खूप छान लागते भाजीला नंतर. म्हणजे तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला आवडेल. म्हणजे चव बदलती, छान लागते. मैत्रिणींनो तुम्हाला आवडल्यास तुम्ही एकदा करून बघा. चला तोपर्यंत मी आता बघा भाजी होतच आलेली आहे. एकीकडे कुकर पण झालेला आहे माझा भात बनायचा, आणि फक्त आता पोळी आणि भाकरी करायची. हे बघा माझा इकडं सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. मी आता सासूबाईंना वाढते जेवायला. भाकरी त्यांना केलेली आहे, भाकरी आणि मुगाचं ना लसणाची फोडणी देऊन वरण आमटी केलेली आहे. तिखट नाही काही नाही, सपकच केलेली आहे. अजून भेंडीची भाजी वाढते त्यांना. हे पहा इकडे त्यांना जेवायला वाढलेलं आहे.
भाऊजी नका लक्ष देऊ प्लीज.
हे घ्या, भाकरी केली तुमच्यासाठी.
आणि हे गेलेत विराजकडे गेलेले मिस्टर माझे, विराजला भेटायला गेलेत. आणि माझं काय राहिलं विसरले माहिती आहे का, मिरच्या तळायच्या, दोनच मिरच्या तळून घेणार आहे त्याच्या, काय म्हणते खराच्या मिरच्या म्हणतात काही, आता ह्याच्यावर तर नाव वेगळं आहे, खांडगी मिरची. हे बघा, हे तळायचं राहिले खांडगी मिरची, खरायच्या मिरच्या आमची आई म्हणायची खरायची मिरची, आणि भरलेल्या मिरच्या म्हणतात, तळायच्या मिरच्या, काय काय नावं वेगवेगळी आहेत. हां, मेथी मिरची, मेथीची मिरची पण म्हणतात. मेथ्याच घालतात त्याच्यामध्ये, मेथ्याची पावडर बनवून दह्यामध्ये कालवून हिंग मीठ हळद, हळद नसते, हिंग मीठ घालतात. हे बघा, तीन जास्त नाही घेतले, तीनच घेतलेत. हे पहा, इथं पळी ठेवली आहे, पळीमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये आता तेल गरम झालं का, झालेलं आहे. फक्त तीन मिरच्या तळून घेते बघा. हे काय अगदी छोटी खाल्ले तर खातील, जास्तच हे झाले बघा. हे पहा, तेल तापू दिलं आणि मी लगेच बघा बंद केलं, कारण का पुन्हा करपायचं. हे पहा, इकडे मी खाराच्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, बस जास्त नाही. हे पहा, एवढेच घेतलेत मी तीन. <laughs> तुम्ही हसताल, तुम्ही म्हणताल बाई ग किती एवढं एवढं तळून घेतलं त्यांनी. चला चला, तर स्वयंपाक तर झालेला आहे, सासूबाई इकडे बसलेले आहेत. हे पहा, आणि हे येतील विरांशकडे जाऊन आता येतीलच. चला मग ते आले की आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू. बघा बघा, ह्यांनी न्यूज घेऊन आले, तिकडे विरांशकडे गेले आणि न्यूज घेऊन आले की हो का, युद्ध संपलं, चांगली बातमी घेऊन आले.
साडेसहालाच संपलं ते.
तर पाकिस्तानला प्रॉब्लेम होता, त्यांना पैशाची गरज आहे पाकिस्तानला, आणि सगळ्या राष्ट्रांकडनं संमती असल्याशिवाय त्यांना काही कर्ज मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी माघार घेतलेली आहे. सगळ्या राष्ट्र सगळ्या राष्ट्रांनी मिळून त्यांना कर्ज दिलेलं आहे आणि छान न्यूज मिळाली, बरं झालं, म्हणजे एक संकट टळलं. आता युद्ध संपलेलं आहे.
बातम्या लावूया, थांबा. बातम्या बातम्या किती वेळ लागतो तो? बाराशे
जे मनाला पाहिजे. It's on Amazon Prime. Unlimited free and fast delivery.
ग्राम. हे बघा खाली आहे ना, पाकिस्तानच्या आग्रहानंतर युद्धविराम. हे पहा, भारताकडून काही अटी शर्तीवर युद्धविराम.
दहशतवादाचा पुरस्कार केलेला नाही असं शरद पवारांनी म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरद्वारे केवळ दहशतवादी तळांवर अचूक कारवाई करण्यात आल्याचंही शरद पवार म्हणाले. कारवाई देशाच्या सुरक्षेसाठी अनिवार्य होती असंही शरद पवार म्हणाले.
युद्धविराम, ब्रेकिंग न्यूज. हे बघा,
कोण हे?
युद्ध संपलं, युद्ध संपलं आता.
काय ट्विट केलं शरद पवारांनी? भारताने कधीच दहशतवादाचा पुरस्कार केला नाही.
<laughs>
ऑपरेशन सिंदूरद्वारे केवळ दहशतवादी तळांवर कठोर आणि अचूक कारवाई.
बघा, बस झालं, छान बातमी मिळाली आता. चला, सासूबाईंचं जेवण झालेलं आहे. आता मी त्यांचं ताट उचलते, आवरून घेते आणि आम्ही दहा मिनिटांनी जेवायला बसू. अजून साडेआठ वाजायचे आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.